काय
काय विषय बाई? सरळ चल की सरळ बघ. आद्या संप आईच्या गावात बाई.
ते जे टावर जे आहे.
स्वागत आहे आणखीन एक व्हिडिओमध्ये. जे आपण नेकलेस पॉईंट वरून तिथे आपण कारखाने बघतो किंवा ते एक झाड बघतो ना, जे एका त्या चिमणीमधून बाहेर बाहेर आले ना, तिथे नक्की काय आहे ते आपण पाहण्यासाठी आता आलोय. म्हणजे ऍक्सिडेंटल प्लॅन होता पण चाललोय. आपल्यासोबत आहे संकेत, आपला म्युझिक डिरेक्टर, हे आदेश भाऊ विथ ऋतिक भाऊ. चालू आहे अशा म्हणजे फॅक्टरी चाललोय, पण मजा येते. म्हणजे मी येते का पण तो ऑफरोड चालू आहे. एक स्कूटी काय न्यायची आहे पुढे?
काय करायचं?
हा चल निघ निघ चल.
निघाल निघाल.
काय नाही, रस्त्यामध्ये जरा चिखल वगैरे आणि जरा रस्ता खराब आहे, पण विषय हार्ड आहे. बाकी वल्ला welcome to Bhor. आधी घ्यायचं का ऑफ रोड घ्यायचा का?
जायचंय पुढं.
करायचा कल्ला
खाली बघ बरं, इथे आहे का?
निघेल मला वाटते रे,
आपली घ्यायची.
घेईल बसल बसल मला वाटते. इथून घे की मधून मधून काढतो का आदेश?
हे निघल का?
निघल निघल.
निघल.
हा ह्या पुढं लय चिखल आहे, अर्धवटच आहे. हा म्हणजे हाय बारापैकी चिखलच आहे. त्या विषय असा आहे, चिखलामुळे गाडी थांबवला आम्ही.
झक मारली बुड घालून आलो मी.
<laughs> आपलं कुठे काय फिक्स होतं?
कशाचं काय झोप होत तो, मी उचलून आणले झोपेतून.
हा ओके, काढले काढले.
इयरबड्स घातलं तर ऐकू येतंय गाणं बघ.
थांब थांब, बंद झालं माझ्याकडून.
चल लावरा पुढे चल. अरे भाई काय आहे?
चला आलं.
भाई मला असं आता असं वाटायला लागलं इथे खंडोरात आलोय आवाज कसले येतात हे?
कॉपी राईट नाही पडणार आता. ये काय काय माहित, राहू दे चल.
भाऊ, काय आहे?
हॉरर सीन होत.
हा मग तेच म्हणतोय, हॉरर सीन झालाय
<laughs> थांब रे थांब, आवाज मला पण येतोय.
शपथ.
भाई. काय विषय नाही ना इकडे.
अरे यार आवाज बिवाज काय येतोय रे?
पुढं मोर काय चाललोय मी.
हो रे, कसला आवाज आहे बाई? आदेश आवाज कसला आहे?
हा ना भाई, काय हे फोन तुझ्याकडे आहे ना माझा?
हाय हाय चल. यार फाटतेला कधी काय
<laughs> तिकडे जायचं आणखी आपल्याला. हा आव ना, आज चालतो.
इकडे असं जाणार रविवार.
हा होय आदेश, मी व्लॉग काढतो, हॉरर फिल्म तयार होईल का आज?
लय वेळा,
ऐक,
<laughs> हा
लय वेळा.
चिखल उडला का मागे सांग.
नाही नाही, थोडा हा उडलाय उडलाय वरती वरती.
कुठे उडलाय? गिपूस.
हा ओलं झालंय ते. Okay okay, मला वाटतंय आपण ब्लॉग काढायला आलोय, पण हॉरर फिल्म तयार होईल आपली आज.
okay मग.
मस्तपैकी ऑफ रोड आहे, गाडी तिकडे लावा. लॉक केली का रे बाळा?
केले केले.
साईडला लावायला पाहिजे आपण.
काळा मोठा.
अरे रिटर्न इथून पुढून जा, पुढून इकडून नाही.
हे दाखव की.
हो, सीन असा आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे आपण जे बाहेर वरतून बघतो ना नेकलेस पॉईंटच्या वरतून, ते हा व्ह्यू आहे. बघू आता आतमध्ये जाता येते का आपल्या, बघूया. तसं व्लॉग वगैरे काढणार होतो पण मजा येते आता. बघू आता टाइमपास करता करता काहीतरी विषय झालाय आपला. हा
कधी आलं तसं? काय ऋतू?
फॅक्टरी वाटतं.
सरळ चल की सरळ बघ. आद्या संपलाय भाऊ तुझा बूट आज.
हा नाही, कार नाही, चिखल नाही.
<laughs> आज बूट संपलाय. सांडून कॉन्टेंट देऊ नका फक्त कोणी काय.
माझा
<laughs>
झालं मार.
वाट लागेल चपल्यांची.
चलो गाईज.
तिथून ते वरतून बघा तुम्ही बघू शकता, त्या साईडला तो आपला नेकलेस पॉईंट आहे. वरतून सगळे कपल्स बघतात आपल्याकडे, म्हणजे नेकलेस पॉईंटकडे. निघायचं आतमध्ये.
मग
फुल सिरियस मामला आहे अभि. मला वाटलं नाही भाई आज ब्लॉग तयार होईल, पण होईल विदाऊट कटिंग.
नाही मिळत कंटेंट, नको काढू.
<laughs>
चल चल.
आतमध्ये होय आद्या, कंटेंट भेटल्यावर कसं होईल आतमध्ये?
अरे बैलगाडी इथं कोण तरी हो.
काय विषय भाई?
कसं आहे रोहित झुंझुन काय होतं इथं?
<laughs>
खरं ते नाही का वॉलचा पेपर हे बघ तिथं चोरीच्या गाड्याला काय
हा अरे आद्या होय, आपल्या स्टुडिओची गरज नाही रे.
वाटतंय चोरीच्या गाडी काय? मला पण तेच वाटतंय, स्टुडिओची गरज नाही, इकडे येऊन राहू, राहिलंच पाहिजे खरं तर.
हा तेच म्हणतोय बाई, आपण एवढं लोकेशन शोधतोय भाऊ, एवढं लोकेशन इथंच पडी आहे. होय आद्या, माझी स्क्रिप्टनुसार आहे, परफेक्ट आहे.
मग मी तुला तेच सांगत होतो, इकडं आहे.
काय साठी?
स्क्रिप्टनुसार आद्याला स्क्रिप्ट सांगितली.
तू नाही का म्हणत होता ते फ्लॅश येतो, हा हे सगळं तेच आहे, आहे तेच आहे, तोच विषय.
हा बाई, लाईटीचा खर्च वाचला माझा अख्खा.
अरे लय क्लास आहे हे.
हाय गाईज.
गाणं वगैरे शूट करायचं म्हणलं क्वालिटी प्लेस आहे.
अरे आम्ही
अरे खतरनाक आहे you.
चला आता पलीकडचं दाखवतो तुम्हाला.
चला
इथं मी फॅक्टरी कशाची, फॅक्टरी कशाची,
With tourist guide Hrithik भाऊ भोसले.
या बापाची कंपनी
<laughs>
फॅक्टरी कशाची काय माहिती का?
अरे हे ना गोडाऊन होतं आधी याचं, ऊसाचं गुऱ्हाळ माहिती आहे ना आपलं, गुळ बनायचं इकडे, पण ते बंद पडलं.
हा हा
मोठी कंपनी होती.
आईच्या गावात बाई. होय आधी माझा कन्सेप्ट तयार होईल माहिती आहे एवढे.
अख्खा कन्सेप्ट क्लिअर होईल अख्खा क्लिअर.
तो मेनवाला अख्खा सीन क्लिअर होईल अख्खा इथं.
आणि तुला माहिती का, इकडे आहे ना पावसाची काय काय लाईट, तुला सूर्यप्रकाश काहीच नाही, तुला सनलाईट घेतलीच नाही इकडं.
हो ना, काहीच नाही बघ की.
आता तुला पाहिजे असं आहे ना, तू थोडेफार लाईट यूज केली, एलसी यूज केले,
अरे गरज नाही ती बघ ना कसलं दिसते खतरनाक, बघ ना व्ह्यू तो अख्खा
अरे दिसायचं एवढं
एकदम विंटेज.
फ्रेम मध्ये.
सिनेमॅटिक वाटतंय इथून.
अरे मी स्क्रिप्ट सांगितली होती माझी आता आदेशला, त्या अख्खा पर्स्पेक्टिव्ह मॅच होतोय.
तू म्हणतोस ना तो ह्याच्यावर बसतो, सेम इथंच आहे.
हा वरचा.
इथं मी ना तो व्ह्यू आहे ना इथला आठवत होतो, तू सांगत होतास का?
अरे तुला पण शूट करायला त्याला पण भारी आहे म्हणतो मी.
अरे मला पण नाही भारी.
हा
हो, अरे पलीकडे जर गेलो ना तर खाली थोडं कमी नदीला जाऊ आपण.
जाऊ की इथूनच.
चला या इकडं बघा, इकडे दरवाजा आहे. गाईज हाय गाईज, आता आपण डायरेक्टली नदीत उतरूया.
ओके, रस्ता आहे.
गेट आहे ना इथून.
डायरेक्ट गिटार वाजवून बसूयात नदीत.
काय म्हणायचं तुला, आजचा यशस्वी झाला का तुझा प्लॅन?
जागा एक नंबर आहे. थोडीफार हॉरर टाईप आहे पण व्यवस्थित आहे.
स्टार्टिंगला आवाज ऐकून फाटलेला.
हा, स्टार्टिंगलाच असं लिटरली असं वाटलं कसं आहे खाण्यात आलं.
खाली जाऊ, खाली जाऊ. <laughs> कोण आहे?
Here we go.
हो की इथं नेकलेस पॉइंट आहे,
आहो का तिकडे पब्लिक आहे समोर आपल्या.
Zoom कर, झूम कर.
zoom कर,
तिथून कशी माणसं बघतायत, त्यांना हात करा, हात करा.
चला खाली नदीत जाऊयात. ठीक आहे.
तर सिनेरो असा काहीतरी आहे. हे ती तुम्ही बघता ना वरतून जी फॅक्टरी नेकलेस पॉईंट वरून ती फॅक्टरी म्हणजे आधी काहीतरी विषय होता इथं.
I think may be इकडं माशांचं काहीतरी होतं ना रे. एकदा हेच आहे का?
अनएक्सपेक्टेड असा खतरनाक असा व्लॉग तयार होतोय आपला आज. का कटिंग नाही वाटतं. हो आहे झाड तुम्ही म्हणलं ते वरतून ते नेकलेस पॉईंट वरून दिसतं ना ते वाला सीन आहे. बरं म्हणजे कमाल आहे हो, काय नाही जिथं तिथं फिरायला तिथं फिरताल.
जिथं जाताल तिथं प्लेसेस घावतील, जिथं जाताल तिथं कॉन्टेंट बनेल.
आता दाखवलं का?
फक्त कॉन्टेंट तयार करता आलं पाहिजे गाईज, बस.
बघू शकता तुम्ही. हो येस ब्रो, प्रयत्न चालू आहेत. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, 1000 कंप्लीट होतील आपल्या आता.
नक्की सपोर्ट करा गाईज.
सपोर्ट करा, फॉलो करा.
Prathamesh भाऊ त्या दिवशी किती, आता किती झालं?
हे बघा, तुम्ही जे नेकलेस पॉइंट वरतून बघता ते जे टावर जे आहे त्या टावर मध्ये जे झाड आहे ते बघा.
5.
हेच एकदा आपण ट्राय आउट करू तिथे जाऊन पण, की आपल्याला वरती जाऊन बघता येतंय का
मला काय म्हणतो मी, आपल्या जो सीन करायचा होता ना आपल्याला टावर तिथं करू शकतो आपण.
टावरचं, तर तिथं करू शकतोय. पण एकदा ट्राय आउट करू, त्याला भिंतींना चिरा पडल्यात, पण जस्ट टावर ट्राय आउट करू बस.
रिस्क येतो इश्के.
रिस्क है तो इसके.
मला इथूनच ते पडताना इमॅजिन होत होतं.
मी इमॅजिन करू शकतो की
चला,
हळू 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 हळू,
हळूहळू मी कंटेंट नको,
कंटेंट नको.
कंटेंट नको.
कंटेंट बन गया भाई, कंटेंट बन गया.
आधी आठवते का पावसात आपण पुण्यात जात होतो किरण्याच्या घरी,
पावसात पुण्याला जात होतो ना आम्ही रोडनी ओरडत जायचो, कंटेंट बन गया भाई, कंटेंट बन गया.
चार चौकात माहिती का अख्खं.
आता अख्खे रोडचे ना सगळे बघायचे आमच्याकडे. सेलिब्रिटी आम्ही.
फक्त अपलोड झाला नाही कंटेंट, नाही तर मग आता ते टॉप 10 मध्ये आपण होतो.
अपलोड झाला नाही कंटेंट. टॉप 10 कशाला, टॉप 3 मध्ये पहिला नंबर माझाच होता.
चला, पॉझिटिव्ह स्पिरिट चांगली गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की बाकीचे कंटेंट क्रिएटर चांगलेच आहेत.
हॅलो, कुठे आहे?
वो
भाई साहब
काय म्हणलं?
सिरियसली,
मजावर आहे.
जे तुम्ही ना वरतून बघायचा नेकलेस पॉइंट आज तुम्हाला जवळून दाखवणार. चला
In to deep.
In to deep बास. जे वळण आहे ना नेकलेस पॉइंटचं भाई, हेच.
आलतो इथं नेकलेस पॉइंटला फॅक्टरी बघा.
वो क्या बात आहे.
<laughs>
जाशील आतमध्ये मरशील.
मगर या खाली.
2 दिवसांनी तिकडे सारोळच्या ब्रिज खाली गावशील.
<laughs> हे कुठून आलं?
बाई यो क्या बला ये.
मगर मगर नाही
ऋत्या आधार कार्ड आहे का खिशात?
जाते.
दाखवलं मग सापडचे कोणा तरी. हा
मगर आहे, मगर लाकूड आहे, लाकूड मगर आहे.
खतरनाक खतरनाक येऊ. आता काय प्लॅन करायचा आता?
आता मला एक तुम्हाला ट्विस्ट द्यायचा आहे कहाणीमध्ये, जो आता जस्ट मला पण भेटलेला आहे, तो मी तुमच्यावर शेअर करू इच्छित आहे. सो let's guys, त्या ठिकाणी एक बोट आहे, सो ती बघू शकता तुम्ही.
बोट नाही बाई ती. अरे बोट नाही रे देव.
अरे इथं इथं खाली खाली.
हा येस येस, आहे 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 आहे, दिसलं दिसलं, जवळ जवळ जवळ.
दादा न इथे खाली इथे जी बोट आहे, इथे जी बोट आहे ती बोट घेऊन आपण डायरेक्ट आता मध्ये उतरायचा प्रयत्न करूयात.
नको नको.
गेलो तर गेलो, वाचलो तर वाचलो, जगलो तर जगलो.
इथून उज्जैन दर्शन करून घे बाळा तू. आमचा ऋत्या आहे ना उज्जैन जाणार आहे, त्याला आता डायरेक्ट महाकाल दाखवतो.
अंतिम दर्शन. त्याला महाकाल, त्याला डायरेक्ट भगवानांच्याच पैसे जाणार.
ए या ऋत्या ये, ये की ये ना बघू ये.
इथं आधीच पाहू टाकलाय. ए नको तिकडे जाऊ.
अरे एवढी काय फाटली तुझी, लगेच काय खाली जातो काय?
संख्या पाजा बरं एकदा गेलतो मी, पाजाने माहिती आहे निवीर धरला ते असते बघ बोट बीट, तरी मधला टोक दाखवला होता मला अक्का, आणि अख्खी हलव होती, पाणी बरं होतं.
कोण आहे रे हे भाई?
कोण आहे रे बाई? फाटली थांब माझी 2 मिनिटासाठी.
फाटली का माझी
आवाज आणणार तुम्हाला पण.
अरे पलीकडे तो माणूस दिसतोय
पलीकडे.
अरे माशांना हाकतोय तो. आपले दिसले पण नसेल आपण त्याला.
ना आपल्याला नसेल.
आपण नाही, आपण नाही, आपण वेगळे.
नाही असले तरी नदी क्रॉस करत तर आपण त्याच्या बापाच्या.
हा <laughs> हे भरलंय बाई ते अक्क नको, त्याचा विषय लय आधीच खोले. हा
त्याचा विषय खोल नाही.
अरे तो खोले अक्का भरलेला आहे तो विषय हार्ड होईल आपलाच.
अरे ते ऑलरेडी बिळ पडले त्याला, पण एक बीळ वरतीच दिसतंय, दाखवायची पण गरज नाही.
<laughs>
I think माझा असा विचार आहे की याच्यात पावसाचं पाणी साठलेलं आहे, ना की नदीचं.
घ्यायचीच म्हणजे रिस्क आयुष्यात.
चिकट टेप लावायचं का? चिकट टेप.
आयुष्यात काय ते करायचंय मला. <laughs> आयुष्यात मला खूप काय करायचंय मित्रांनो.
I think
पहिला संघर्ष इथून चालू होणार आहे, बोट मोकळे करायचे आता.
काही नको करायला.
बांधली नाही रे ती का बांधली?
बांधलेली नाही, बांधलेली साखळी आहे त्याची.
नाही बांधली, ओके साखळी त्याला.
गाईज, पण मस्त वाटलं हे बघून.
फुल सेफ्टी आहे, Z+ सिक्युरिटीमध्ये आहे सगळं विषय.
wow, हे बघा, आजकाल ही चिमण्यांची अशी घरटी बघायला खूप कमी मिळते.
आणि तुम्ही हे बघा,
हेच आमच्या भोरचं वैशिष्ट्य आहे की निसर्गरम्य वातावरण, सगळं नैसर्गिक. इकडे येताल तर खूप एन्जॉय करताल, बस. बाकी काय सांगायचं ना,
तुम्ही इथं आला ना मंडळी, महाबळेश्वर विसरून जाताल तुम्ही.
काय खरं हेवन आहे, हेवन बस.
विषय हार्ड आहे आपला भोरचा, काय विषय नाही. येस येस. तर तुम्ही जे नेकलेस पॉईंट वरतून त्या टेकडीवरून बघा होता ना, त्याच्याबरोबर आपण काय म्हणतात नदी काठेला आलो डायरेक्ट.
तू नेकलेस पॉइंट नाही
ते बघ, ते बघ फोटोग्राफर, वाईल्डला फोटोग्राफर बघ, ते बघ वाईल्डला फोटोग्राफर.
वाढलं हातून वरचा काढतोय, कसं काढतोय तो?
<laughs>
बस गाईज,
कंटेंट म्हण काय.
कंटेंट बन गया.
मित्रांनो, तुम्हाला कॉन्सर्ट बघायचा काय ते तुम्हाला गिटार प्लेअर आपल्याकडे आदेश भाऊ आहेत,
आले यार, कर नाही इथं काहीतरी प्ले वगैरे.
करणार ना भाई, थांब, त्याने आणलेच त्यासाठी. ते ते कुठं बघायचं आदेश?
तिथं वरती गेलं असतं तर आणखी भारी मॉल झाला असता, मॉल सेलिब्रिटी.
होय आदेश, वरती माहोल करायचा आहे का?
हा अरे नाही, खरं लय भारी आयडिया आहे.
ओके, तर किती 25-30 जण आहेत, 15-20 फॉलोअर असं वाढतील आपले. <laughs>
चला इकडे एकदा ट्राय आउट करूयात.
तुला मास्क म्हटलं नाही माहिती आहे, अख्खा विषय करू आपण. आधी तू वरड की वाचवा वाचवा म्हणून. <laughs> आधी
नको, कसं आहे, नेकलेस पॉईंट चुकून राऊंड असलं तर आपल्याला वाचवायची परिस्थिती येईल.
पोलिसांचा राऊंड असला.
अरे मध्ये काय झालं, मी आणि हे होतो, तू पण होता ना का नव्हता?
हे बसायचं या, चला
चिल्लर घेऊन आलतो त्यावेळेस. सायरन वाजवला होता माहिती आहे गाडीचा, कंटिन्यू वाजवतो, बंद कसा करायचा माहित नव्हतं आम्हाला.
अरे शिरवळला रामेश्वरला आम्ही बसलेलो म्हणून तू दाखव माझी मार आहे का नाही?
<laughs> सगळं
देऊ का काढून देऊ का? हा काढून देऊ की ह्याला लावतो नाही बाकीचं काय असेल ते.
बाकीचं काय. तो इथं आपल्या किकवीचे कैलाश खेर म्हणजे आपले आदेश भाऊ
सुरुवात स्टार्ट.
फोन दे.
काय ते प्ले करणार आहे बाई मस्तपैकी. ह्या ब्लॉग मध्ये सगळे आहे आपल्याकडे, काय विषय नाही.
पहिलंच गाणं आहे. तेरे उठके मर्दा.
तर तुम्ही काय करणार सर आज?
आज भूलचूक माफ पहिले, पण आज काय चुकी झाली तर माफ करा संगीत प्रेमींनो, पण मला काय एवढं येत नाही. मी फक्त एक माझा प्रयत्न करू इच्छितोय बस. धन्यवाद.
मित्रा सपोर्ट करा, थोड्या दिवसांनी आपलं भाऊ काहीतरी एक मोठा कंटेंट घेऊन येणार आहे आयुष्यामध्ये. आयुष्याचा कंटेंट झालाय त्याचं काही नाही, पण अजून मोठा कंटेंट होणार आहे.
आयुष्याची दाखवणार आहे.
<laughs> मजा करू आज, कॉपी राईट आला तर चालेल, काही विषय नाही. लय भारी वाजवतो भाऊ आपला.
स्टार्ट. पक्षाचा आवाज पण
<laughs>
किडे आहेत रे पारखी. कुठलं गाणं कर?
जसे प्रथमेश भाऊ मला म्हणलेच होते की किकवीकरांचा कैलास खेर, तर आज त्यांच्याच गाण्याने सुरुवात करूयात. सो let start. थोडंसं सपोर्ट करा गाईज तुम्ही दोघे.
बेसुरी आवाज.
चौक पुरावो माटी रंगावो, आज मेरे पिया घर आवेंगे, आज मेरे पिया घर आवेंगे.
असं वाटतंय आज कॉपीराईट फिक्स आहे आपल्या गाण्यावर.
अरे नाही, मी विसरत होतो मध्ये आधी, म्हणून मी लूप चालवले मध्ये दोन तीन.
<laughs> आज आहे कॉपीराईट आहे आपल्या आयुष्यामध्ये, डायरेक्ट स्ट्राईक.
अरे नाही, कसं बसलाय त्यात आणि विषय काय मला आठवत नव्हतं. अरे कॉर्डिंगच आठवणार नंतर.
नाही भारी वाटत होतं रे ऐकायला असं.
धुक्या.
मला लिरिक्स माहित नाही, मी घेतला असता.
बघ बरं क्लिअर.
ओके.
हे करायचं आधीर मन करूयात. हे बघ, मी अशा रंगाची मोतिया अंगाची केवड्या गंधाची बहकले ना, उमगले रानाला देठाच्या पानाला, माझ्या सरदाराला समजले ना. आलं रे काळज भल रे, झेलल पर रे, गगन भर जारी रे, अधीर मन झाले, मधुर तन आले, तन झाले.
हमको नहीं जमा बे वो लिरिक्स नहीं आ रहे.
गुलाबी. अरे ते कसं सांगू, एकतर इंग्लिश मीडियम मधून दिवस गेलेत, मराठी वाचता वाचता ते.
कंटेंट बन गया.
नाही, ते नको, वेळ आहे का?
चालू केलंयस ना?
चालू होत.
चालूच ठेव, चालूच ठेव.
घरच्यांना पश्चाताप होईल दुसरं
कट कट मार, कट हो दे, कट मारूयात आपण.
बस ऋतू येतो इथं, मी इथं बसतो.
ओके.
ऋत्या नाही ना, प्रथा इथं बस, समोर इथं बस, बस ना, समोर बस.
अख्खा फ्रेम मोकळाच आहे.
तू दिसतोयस ना त्या फ्रेम मध्ये?
हो अरे अख्खा मोकळाच आहे ते.
तू दिसतोयस ना?
हो.
हे बघ, एक काम करायचं, पहिलं गाणं चाललं असेल ना तर सगळ्यांनी इकडं बघायचं. ला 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 ला. मी हे घेतो आणि गुलाबी आखे स्टार्ट केलं ना, मी इकडून म्हणणार <clears throat> ला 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 ला. इकडं बघितलं आपण, ह्याच्यात बघायचं मस्तपैकी, ऑडियन्सला कळलं पाहिजे ठरवून गेलेले. भाऊ इकडून बघितलं ला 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 ला, गुलाबी आखे बघितलं की इकडं तोंड करायचं, आणि जसं का पहिलं गाणं येईल ओ मेरे की डायरेक्ट तिकडे तोंड करायचं. समजलं? कॅमेऱ्यात पण बघा, काही करा, सगळं करा.
Yes yes.
So now 3 2 wait,
चला.
so let's go guys. Now 3 2 1 start. La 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 la. गुलाबी जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। दिल में मेरे ख्वाब तेरे, तस्वीर जैसे हो दीवार पे, तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, दामन बचा लूं हसीना से मैं लुट गया, माना दिल का क्या कहा, मैं कहीं का ना रहा, क्या कहूँ मैं दिलरुबा, बुराई जादू तेरी आंखों का, है मेरा कातिल हो गया। अपना ही साया देख के तुम जाने जहाँ शर्मा गए, अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए, मेरा क्या होगा सोचो तो जरा। आई ऐसी ना आहे बयां कीजिए ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। लिखे जो खत तुझे, लिखे जो खत तुझे, जो तेरी याद में हजारों रंग के सितारे बन गए, सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए, लिखे जो खत तुझे। लिखे जो खत तुझे।
मजा आ गया पैंचो.
बंद करू दे.
चला करा बंद आणि चला,
चला, इथे डास चावते ऐकत नाही
मच्छर चावायला लागले.
मजा आहे आयुष्यात, मजा आहे काय नाही.
इथे प्ले दाखव कसाला.
कुछ तो हासिल करिए है भैया जी हाथ में. <laughs> मजा येते, मजा येते.
मजा येते.
सध्या नुसतं असं टाइमपास फिरायला तर संकेतचा फोन आला, सकाळी की निघायचंय आपल्याला कुठंतरी.
मग निघायचं म्हणल्यावर निघायचं.
निघायचं होतं पण काय प्लॅन मध्ये फसला होता, पण 3 वाजता परत भाऊचा फोन आला, जायचंय आपल्याला.
तर मित्रांनो, वारं खूप सुटलंय आणि सुटले ते आमच्या सगळ्यांचं.
<laughs> वाडी वाडी वाडी.
ए मस्त होत रे खरंच, एक नंबर, एक नंबर.
आहे ना, आहे ना. हो.
वा,
कसे
माझा व्लॉग बघितलं, पूर्ण रोस्टिंग येते त्याचं.
<laughs>
बघितलं का? बघ एक पुरंदरचं.
एकदा बघूयात, एकदा
हा.
माझ्या आयुष्यात काय नाही.
गाईज ब्लॉग बघून घ्या, एक नंबर.
दाखवू. थोडं असं बसायला पाहिजे होतं तरी.
मी म्हणून म्हणलं नाही का, त्या अँगल तिकडे द्यायला.
हा, इकडूनचा अँगल बिघड. आता ह्याचा अँगल कसा आलाय ते बघायला पाहिजे.
ऐक ना.